आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada news network.
नमस्कार. निलंगा नगर परिषदेची रणधुमाळी हे अ, सुरुवात झालेली रणधुमाळीला आणि प्रत्येकजण आपापल्या परीनं प्रचार कसा जोमात होतो, सर्व लोकांपर्यंत कशा पद्धतीनं अ, त्या अ, लोकांपर्यंत जाणं होईल आणि आपला आपण काय करू शकतो हे प्रत्येकजण आपापले कार्य सांगण्यामध्ये व्यस्त आहेत. आज आपण आलेलो आहोत की अ, जे निलंगा तालुका हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता आणि त्याच अ, तालुक्याला जे झळाळी देण्याचं काम केलेले होते ते स्वर्गवासी डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांनी तालुका, अख्खा तालुका जे जिल्ह्याला नाही मिळालं ते तालुक्याला मिळालं अशी गत त्यांनी ह्या तालुक्याला मिळवून दिले होते. त्यांच्याच नावानं जे पॅनल तयार केलेले आहेत आणि त्याच अनुषंगाने जे लढणार आहेत तेच आपल्यासोबत आप आज नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल तुम्ही, एक एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून निलंग्याकडे बघितलं जात होतं आणि तुम्ही एक काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते आहात, तर तुम्हाला असं अ, काँग्रेसमधून तिकीट न मिळता वैयक्तिक तुम्हाला एक स्वतंत्र पॅनल काढावं लागलं, जे की अ, लातूर जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्र ज्यांच्या नावाने ओळखत होता त्यांच्या नावाने तुम्हाला सेपरेट त्या पक्षातून बाजूला होऊन एक तुम्हाला पॅनल काढावं लागते आणि त्याच्यामधून निवडणूक लढावं लागते. काय सांगाल?
स्वर्गीय कर्मवीर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांच्या पश्चात त्यांचे खरे वारसदार यांना जाणून बुजून पक्षातून, काँग्रेस पक्षातून बाहेर काढण्याचं हेतुपुरस्सर प्रयत्न करून विधानसभेला त्यांचं तिकीट असंच क कटण्या काटण्यात आलं. त्याच पद्धतीने नगरपालिकेत माझ्यासारख्या पस्तीस वर्ष निलंगेकर साहेबासोबत निष्ठावंत असणाऱ्या माझ्यासारख्या व्यक्तीला ऐन वेळेला शेवटच्या क्षणी तिकीट कापण्यात आलं आणि जनतेची मागणी असल्यामुळं, जनता ही निलंगेकर साहेबाच्या विचाराची असल्यामुळं, निलंगेकर साहेबाला मानणारी असल्यामुळं आणि पंचवीस ते तीस वर्ष मी नगरसेवक म्हणून निलंगा शहरात काम केल्यामुळं, जनता आमच्या पाठीशी असल्यामुळं जनतेच्या सांगण्यावरून आम्ही विकास पॅनल तयार केले.
आताच म्हणलात की बा तुम्ही अ, साधारणतः वीस पंचवीस वर्ष झालं नगरसेवक आहात. काय पंचवीस ते तीस वर्ष, काय अनुभव सांगाल त्या कालावधीमधला?
पंचवीस तीस. निलंगेकर साहेबाच्या मार्गदर्शनाखाली निलंगा शहराचं आणि ह्या शिवाजीनगर वार्डातून निवडून येत गेलो सतत, ह्या वार्डाचं आणि शहराचं पूर्ण विकास निलंगेकर साहेबाच्या मार्ग मार्गदर्शनावर आम्ही केलेला आहे आणि निलंगा शहराची विकासाची पूर्ण घडी ही निलंगेकर साहेबांनी बसवलेली आहे.
काय सांगाल आता अ, निलंगेकर साहेबांचे जे काही अ, वारसदार आहेत ते पक्षामध्ये आहेत आणि अ, तुम्ही पक्षाच्या निष्ठावंत असून सुद्धा तुम्ही एक स्वतंत्र पॅनल तयार केलात, तर अ, काय सांगाल आता त्याबद्दल तुम्ही?
काँग्रेस पक्षाचे निलंगेकर परिवाराचे जी काही बाहेरचे लोक आहेत, निलंगा सोडून बाहेरचे किंवा निलंगेकर परिवार सोडून दुसरे बाहेरचे काँग्रेस पक्षाचे लोक आहेत, ते माझ्या निष्ठेला आणि पस्तीस वर्षाच्या कारकिर्दीला अन्याय केला आणि जनतेच्या मागणीनुसार निवडणूक लढवावी जनतेची भावना असल्यामुळं आम्हाला कर्मवीर शिवाजीराव पाटील निलंगेकर या नावाने साहेबाच्या पॅनल तयार करून निवडणूक लढवावी लागली लागत आहे.
काय निलंग्याचा विकास काय म्हणतो?
आतापर्यंत निलंगेकर साहेबांनी जी निलंग्याचा विकास केलेला आहे पन्नास साठ वर्षामध्ये आणि पुढे दुसऱ्यानं कोणीही विकास केलेला नाही, जी साहेबांनी विकास केले तेच निलंग्यात आहे. आणि यापुढे जर नि निलंग्याच्या लोकांनी मला नगराध्यक्षपद जर दिले तर निलंगेकर साहेबाच्या आदर्शा डो आदर्श डो डोळ्यासमोर ठेवून मी तसं विकास करेन.
नाही नाही अ, असं अ, वाटते का कधी की मी निष्ठावंत आहे, माझं म, ऐन वेळेस अ, नगराध्यक्षपदाचं अ, कटले कटवलेलं आहे नाव, त्याच्यामुळं अ, काय अ, म्हणजे नेमकं तुमची भू पार्श्वभूमी काय आहे, म्हणजे काय सांगू शकाल तुम्ही?
सर्व निलंग्याच्या जनतेला माहीत आहे, पस्तीस वर्षापासून जनता काँग्रेसचं निष्ठावंत म्हणून मला ओळखत होती, निलंगेकर साहेबाचं निष्ठावंत म्हणून मला ओळखत आहे. आणि ऐन वेळेला दहा पक्ष बदललेल्या माणसाला मला डावलून तिकीट देण्यात आलं काँग्रेस पक्षाचं. लोकांमध्ये राग आहे, लोकांमध्ये माझ्याबद्दल सहानुभूती आहे आणि ती ती सहानुभूती नक्कीच मला निवडून नगराध्यक्ष निवडून म्हणून निवडून देईल.
अ, तसं पाहायला गेलं तर भारतीय जनता पार्टी अ, तगडा तगडा पद्धतीने लढत आहे. काँग्रेस ही आपापल्या पद्धतीनं अ, योग्य प्राबल्य अ, आजमावून अ, कसं निवडून येण्याचा प्रयत्न करत आहेत. तसेच अ, शिवसेना उबाठा गटाकडून अ, हे उमेदवार आहेत. अ, त्याच्यामध्ये तुम्ही कसं सरस सर ठराल एवढ्या सर्वांना?
सर्व जनतेमध्ये आपण चर्चा करू शकता. जी काही माझ्यासमोर उमेदवार आहेत त्या सर्व उमेदवारामध्ये सर्वात सरस उमेदवार मी आहे असं जनता म्हणत आहे. एवढं तीस पस्तीस वर्षाचं एवढं बलाढ्य अनुभव कुठल्याच समोरच्या उमेदवारामध्ये नाही. आणि काही उमेदवार तर नौके आहेत आणि काही उमेदवार एक दहा वर्ष व दहा बारा वर्ष नगरपालिकेचा अनुभव असलेले आहेत आणि ते सर्वात जास्त अनुभवी आणि सर्वात जास्त काळ नगरसेवक म्हणून कार्य केलेलं मीच आहे.
काय तुमचा अ, तुम्ही कोणते मुद्दे घेऊन अ, तुम्ही जनतेसमोर जात आहात आता?
निलंगा शहरामध्ये जी विकास व्हायच्या काही बाबी जी राहिलेल्या आहेत ते पूर्ण करायसाठी, निलंगा शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आणि निलंगा शहराला जी हवं आहे ते देण्यासाठी मी प्रयत्न करेन.
जनतेने तुम्हाला का स्वीकारावं?
जनता मला तीस वर्षापासून स्वीकारत आलेली आहे आणि ह्यापुढेही स्वीकारणार.
नाही नाही आत्तापर्यंत एक नगरसेवक होतात, आता नगराध्यक्षपद तुम्ही अ, अ, भूषवणार आहात. अ, तर तुम्ही नेमकं निलंग्याला असा क- काय तुम्ही विकास साध्य करावा असं तुम्हाला वाटतं निलंग्याचा?
निलंग्याच्या जनतेला एवढं विश्वास आहे, नगरसेवक म्हणून फक्त वार्डाचंच नाही तर निलंगा शहराचं काम करायचं मी तीस वर्ष प्रयत्न केलेला आहे. तर जनतेला एवढं विश्वास आहे की नगराध्यक्ष झाल्यावर ही नक्की निलंगा शहराचं चेहरा मोहरा बदलून टाकेल आणि निलंगा शहराचं सर्वांगीण विकास करेल अशी माझ्याबद्दल लोकांची भावना आहे.
आता अ, काँग्रेस पक्षामध्ये आता अ, त्यांचे वारसदार आहेत, त्यांच्यात आणि तुमच्यामध्ये अ, म्हणजे अ, तुम्ही त्यांच्या वडिलांच्या नावानं अ, पॅनल अ, अशा पद्धतीनं तयार केलेला आहात. काही तुम्हाला त्यांनी अ, कधी काही बोलले का?
त्यांच्याबद्दल काही चर्चा वगैरे झाली नाही.
काय नेमकं अ, जनतेला तुम्ही काय आवाहन कराल?
जनतेला आम्हा मला आणि आमच्या उमेदवाराला निवडून द्या हे आवाहन करणार.
तर आता आपण बघितलात की एवढे सगळे अ, जे काही भारतीय जनता पार्टी असेल, काँग्रेस असेल, शिवसेना गटातील असतील किंवा अन्य कोणी असतील, ह्या सर्वांपेक्षा मी सरस आहे, मी कशा पद्धतीनं सरस आहे असं या ठिकाणी आपल्या अ, भाषेमधून सांगितलेलं आहे. मराठवाडा न्यूज नेटवर्कसाठी मी राजकुमार काळे.